बघू शकता मित्रांनो, समोरील हा खिलार कोंडा आहे. कुठालचा आहे भैया?
थेरगाव.
कोणतं गाव?
थेरगाव.
खेरगाव.
थेरगाव.
थेरगाव.
हा.
कुठं आले थेरगाव?
भाटेपुरी.
भाटेपुरी. हो का? काय एकटाच आणलेला आहे का? पाटावर आणलेला आहे का? आणलेला आहे का? कसा आहे बाबा, दातात कसा आहे हो?
वाचले.
हातात बच्चा आहे का? बघू शकता मित्रांनो, म्हैसूर किल्ला आहे, आदात बच्चा आहे, एकदम जबरदस्त क्वालिटीचा गोरा आहे, अंगात भरलेला चांगल्या क्वालिटीचा म्हैसूर. काय नाव आहे बाबा गोऱ्याचं?
तिरंगा.
तिरंगा. तिरंगा. काय किंमत सांगितली बाबाची?
याची किंमत 1 लाख.
1 लाख. 1 लाख किंमत सांगताय बाबा. मागणी झाली याची काही?
झाली ना, झाली म्हणूनच सांगतो तुम्हाला.
किती मागितला, कितीला मागितला?
आता किती मागितलं तुम्हाला कळलं चालतो पहा. आम्ही आमची किंमत सांगितल्यानं कसं होईल?
1 लाख सांगितले बाबांनी. आपला अंदाजानुसार किंमत लावायची मित्रांनो, बघू शकता.
तुम्हाला कुठलं चालतो पहा. आम्ही काही सांगू, आमच्यावर कुठं भरोसा होता.
हा, मोबाईल नंबर पाठे का बाबा तुमच्या?
मोबाईल नंबर आहे का रे एखादा पहा काका?
आहे का मोबाईल नंबर?
काकाचं ना.
कोणाचा आहे?
मग तुमच्यावाला.
हा, सांग मग मोबाईल नंबर.
7666679919.
76 66
67 9919.
67 99 29 19.
19.
मोबाईल नंबर मित्रांनो त्यांचा, बघू शकता. किती आणले होते आज?
सहा आणले रे आज.
6 आणले होते, 2च राहिले का मग?
हा, दोन.
4 विकले का?
चार विकले आज.
जोडी विकल्या का?
जोड्या जोड्याच विकले.
केवढ्याला दिल्या मग जोड्या त्या?
त्या एक 85 दिली आणि एक 70ला दिली.
एवढ्याच होते का?
हा, एवढ्याला.
हो का?
याच बेच.
बघू शकता मित्रांनो, लाल कंधार जातीचे गोरे 6 आणलेले होते त्यांनी, 4 विकले, 2च राहिले. बघू शकता गोरे बिंदात आहे,
हा, बिन.
बिंदात आदत बच्चे मित्रांनो. काय टांग्या बिंग्याला हाणले का?
टांग्याला आणि नाही नाही, वाकराला नाही धरे.
फक्त टांग्याला, वाकऱ्याला नाही चालवले.
बच्चे होते.
टांग्याची बोली आहे मित्रांनो, फक्त गरीब असेल ना?
हा, गरीब मारा.
बघू शकता. काय किंमत काय सांगता त्यांची?
75 सांगायचे.
75 सांगायचे 75 आहे का?
सांगायचे.
मागणी झाली का त्यांची?
मागणी झाली.
कितीपर्यंत मागणी झाली?
60-65.
60-65 पर्यंत. फायनल किती सांगता मग?
फायनल 70.
70. 60ची मागणी झालेली मित्रांनो त्यांनी, 70,000 फायनल सांगताय ते. बघू शकता, चांगल्या क्वालिटीची गोरे आहे मित्रांनो.
4-6 हजार आहे.
मोबाईल नंबर सांगा एकदा. Mobile number.
91 58 20 66 90 66 90.
91 58 20 20 66 90. 9158206690. कॉल करू शकता मित्रांनो. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गोरे कसे वाटले कमेंट करा. आता मित्रांनो खिलार आहे.
वळपेला करीत बैल तयार करत असेल.
कुठलची बाबा जोडी? जोडी कुठलची म्हणलं?
बोरगाव पदार्थ.
बोरगाव. कसे दातात?
दोन दोन
कोणत्या जातीचे बाबा आहे?
अहमदाबाद.
अहमदाबादी. बघू शकता मित्रांनो, अहमदाबादी जोडी आहे. सारखे एक शिक्का जोडी आहे. अहमदाबादी. वाखराला चालू आहे का?
चट चालू आहे.
पूर्ण कामाला?
मळणी यंत्र बारक.
हो.
मग.
दातात कसे म्हणलं?
दोन दोन दा.
लय मोठे होणार आहे मग. दोन दोन दात गोरे मित्रांनो, पूर्ण कामाची गॅरंटी आहे त्यांची. बघू शकता. किंमत काय सांगता त्याची?
त्याची किंमत सांगितली 95,000.
95. मागणी झाली का द्यायची?
मागणी झाली ना.
कितीची मागणी झाली?
65 पर्यंत झाली.
65 पर्यंत. 65,000ची मागणी झालेली आहे मित्रांनो त्यांची.
सांगाल काय सांग, खोटं नाही तर काय बोलायचं, काय खोटं.
सांगायचे 95 म्हणतात. फायनल किती होईल?
75च्या वर होईल काहीतरी.
75च्या वर थोडेफार. समोरासमोर आल्यावर कमी जादा होऊन जाईल मित्रांनो, बघू शकता.
80-82च आहे, पण जाऊ दे आता. 1000, 2,000, 4,000.
हा हा. कस काय बाजार, कस काय आजचा?
काय मोठा ताळा नाही बाजार.
थंड आहे आजचा बाजार.
लूस.
क्लोज आहे का? गिरायकच लागा ना का?
गिराईक येते पण अशी येते नाही का अर्थ.
कमी याच्यात.
मग कशाला द्यायची, काय उद्या काय केवढ्यात घेता तू? एका लाखाच्या.
हा, आजचा बाजार मित्रांनो थंड आहे आज.
पैसा तर गॅरंटी तर नाही ना.
खूप जास्त बैल जास्त येले पण आज.
बारीक लेकरान धरा. काही बैलाच्या मागे
नाही.
पण घेवायला नाही ना तेवढे.
नाही नाही, खरेदी करणारे कमी.
एक घेणार आणि 12 जण पाहणार आहे.
हो.
ते काय मागलं?
मोबाईल नंबर सांगा बाबा एकदा.
94 20 82 68 25.
94 20 82 68 25. आवडल्यास संपर्क करू शकता.
बारीक लेकराला बी धरा लोक.
बारीक लेकरा मारण्याची पूर्ण गॅरंटी घेताय मित्रांनो. एकदम गरीब बैल आहे, खूप मोठे होणारे बैल जोडी मित्रांनो ही. बघू शकता मित्रांनो, समोरील गोरे हे नागोरी जातीची जोडी मित्रांनो ही. बघू शकता मित्रांनो, नागोरी जातीची वासरे. कुठलचे गोरे?
चिंचोली, चिंचोली.
चिंचोली निपाणी. चिंचोलीचे गोरे मित्रांनो. बर, गरम वासरे आहे मित्रांनो, बघू शकता. पायात बघू शकता मित्रांनो. कसे दातात कसे?
बिंदास.
बिंदात एक दोन्ही बी आदात बच्चे मित्रांनो, बघू शकता. खूप मोठे होणारी बैल जोडी. काय किंमत काय सांगता याची?
ऐसे 1.35.
1.35. मागणी झाली का त्यांची? कितीची मागणी झाली?
1.12.
1.12ची मागणी झाली. फायनल किती सांगता मग? 1.18. 1.18 फायनल सांगताय मित्रांनो ते. मोठे होणारी नागोरी जातीची बैलजोडी. मोबाईल नंबर सांगा एकदा.
88 88.
88 88.
77 61 13.
77 61 13. बघू शकता मित्रांनो जोडी. बघू शकता मित्रांनो, गावरान खिलार. कुडालचे आहे गावरान खिलार?
सोयगाव देवी.
सोयगाव देवी. कसे दातात दोन्ही?
2 दात 4 दात.
कोणता आहे दोन दात? पलीकडचा दोन दात, अलीकडचा चार दात. कामाला हाणलेले एक पूर्ण?
नाही, टांग्याला गाडीला.
फक्त तांग्याला गाडीला, वखराला नाही आणले का?
नाही.
तांग्याला गाडीला आणलेले मित्रांनो. हे सारखे हे दोन्ही दिसायला.
किंमत किती सांगता यांची?
त्यांची 65,000.
65,000. मागणी झाली काही?
हा,
कितीची मागणी झाली?
50 पर्यंत मागू राहिले.
50पर्यंत मागू राहिले का? फायनल किती इच्छा आहे मग आपली?
60 पर्यंत.
60. फायनल 60,000 सांगताय मित्रांनो, ते बघू शकता.
त्याच्यात मागा मोर होईल.
हा, समोर समोर आल्यावर थोडेफार कमी जास्त होऊन जाईल.
तर काय चाललंय?
कस काय आजचा बाजार कस काय वाटला?
आजचा बाजार व्यवस्थित आहे. मालाला मोल आहे.
काय हा नाही, चांगल्या क्वालिटीचे तर पैसे राहणारच.
मालाला मोल.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
8007414137.
8007
414137.
41 41 37.
हे फोन टाकली मग फोन सुरू होते पुन्हा.
गावरान जातीची बैलजोडी मित्रांनो. बरं नाही चांगलं नाही का मग?
हा, घर बसल्या तर काय देणार आहे हो, काय देणार आहे?
मग
नंबर द्यायला
कसे दातात कसे?
दोन दोन जाते.
कोणतं गाव म्हटलं?
बोरगाव पदार्थ.
बोरगाव फादाड.
आपण काय तुमच्या याच्या पुढे चालले लांब तर आपण का धरा द्यायला आम्ही धरा का?
काय कामाची पूर्ण गॅरंटी असेल ना?
पूर्ण पूर्ण गॅरंटी.
वाखराला गाडीला सगळं चालेल,
सगळ्या गोष्टी
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. गावरान जातीची गोरे आहे. दातात कसे म्हटलं?
दोन दोन दात.
दोन दोन दात दोन्ही पण.
हो.
हो का? दोन दोन दात आहे मित्रांनो, बघू शकता. किंमत किती सांगताय?
65,000.
65,000. मागणी झाली का त्यांची?
हो.
कितीची मागणी झाली?
60ची मागणी आली.
60ची मागणी झाली, 5ची अडी राहिली फक्त. फायनल 65च का? कमी कमी जादा होईल ना समोर समोर आलं?
करून घेऊ ना, होऊन जाईल.
समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. बघू शकता, एक नंबर क्वालिटीची गोरे आहे. दर्शक समोर वाढता का?
राहू द्या मग.
बरं राहू दे, राहू दे बाजूला. बघू शकता मित्रांनो गोरे. मोबाईल नंबर सांगा एकदा.
992114 0667.
992114 0667. गावरान जोडी. कोडलची हो जोडी? राजूरचीच आहे का? राजूरची बैल जोडी मित्रांनो, हे बघू शकता. दाती झालेले आहे? झालेले आहे का? दात मारतात का? हे बघू शकता मित्रांनो, गावरान बैल जोडी एकदम अंगात जबरदस्त भरलेली आहे. छोट्या मापाची बैल जोडी आहे मित्रांनो.
कमी शेतीच्या शेतकऱ्याला चालण्याजोगी बैलजोडी मित्रांनो ही. ज्यांच्याकडे कमी शेती असली त्याला एकदम भारी बैलजोडी मित्रांनो ही. बघू शकता. काय किंमत सांगता याची?
ये सांगितले 1.5.
1.5.
हा.
मागणी झाली यांची? मागणी झाली?
हा, 90.
कितीची मागणी झाली? 90.
हा,
फायनल किती सांगता मग?
फायनल होऊन जाईल कमी जादा.
तरी पण
समजा एक लोक.
एक पर्यंत का?
हा, 95.
एक सांगताय मित्रांनो फायनल, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो.
त्याच्यात कमी जादा होऊन जाईल.
बघू शकता, एकदम गरीब बैलजोडी आहे.
मी बारीक आहे ना.
पूर्ण कामाला चालू असेल ना?
पुरे पुरे टोटल रुपयावर बैल घेऊन जायचे, 8 दिवसात न्यायचे पैसे.
पुरं कामाला.
हो का? पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो.
अहो, रुपार घेऊन जाऊ तुम्ही, नाही तर आहे.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
9529 800 792
9529 800 792.
92.
गॅरंटीची बैलजोडी मित्रांनो ही.
त्याला लावलो तो काही नाही.
बैल भारी ना.
शकता मित्रांनो, समोरील बैलजोडी टॉप क्वालिटीची बैलजोडी. कुठलची बैलजोडी? सुभानपूर. कुठशी गाल आहे सुभानपूर? भोकरदन जावा.
एकच लागत आपल्याला.
शेतकरी, शेतकऱ्याची बैलजोडी मित्रांनो ही. नंबर. दातात कसे? सहा सहा, दोन्ही सहा सहा आहे का? सहा सहा दात बैलजोडी मित्रांनो ही बघू शकता. नंबर एक क्वालिटीची बैलजोडी. किंमत किती सांगता यांची?
31 सांगतो.
31. मागणी झाली काही?
मागणी झाली 1 लाखाची.
कितीच मागणी झाली? 1 लाखाची मागणी झाली का? मग फायनल किती सांगता?
फायनल 1.15.
1.15. 1.15 सांगताय मित्रांनो फायनल. समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता जोडी. मोबाईल नंबर सांगा एकदा.
90 75 72
90 75 72 82 55.
82 55.
बघू शकता मित्रांनो जोड्या. कुठलची जावा?
कस्तुरवाडी.
कस्तुरवाडी. कस्तुरवाडी कुठची गाली आहे ती?
बदनापूर.
बदनापूर.
युट्यूबवर टाकतो काय?
कस्तुरवाडीचे व्यापारी मित्रांनो हे बघू शकता. किती आणले होते आज?
6.
6 आणले होते का? विकले काही?
एक एक नाही.
एक विकला का?
हा.
केवढा विकला?
ये 35 500.
35,500त विक्री झालेली आहे मित्रांनो याची, बघू शकता. हे पण आपलेच इकडं, हे लाल आपलेच आहे.
हा.
हे कसे दातात?
दोन दोन.
दोन्ही पण कामाला चालेल पूर्ण?
हा. हा, पूर्ण काम.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो.
आवता गाडीला.
दोन दोन दात वासरं आहे. काय किंमत सांगता यांची?
यांची 75 आहे.
75.
हा.
मागणी झाली यांची?
हा, 60 लोक मागणी झाली.
60ची मागणी झालेली आहे यांची. 75,000 सांगताय. फायनल किती होईल?
काही कमी जास्त करून देऊन टाकू.
75मध्ये कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो, बघू शकता. हा एकटा
ते एकटं देऊन टाकू 42,000.
42. कसा आहे दातात?
दोन दात.
दोन दात आहे का?
हा.
42,000 सांगता याची. समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो याच्यात पण. ही जोड कशी दातात?
दोन दोन.
हे पण दोन दोन नाही का?
काही नाही आपल्या.
हे चालू आहे पूर्ण कामाला.
हा, पूर्ण.
यांची काय किंमत सांगता?
यांची 1.5 आहे सांगायला.
1.5 सांगायची.
80 लोक मागणी झाली. आम्ही फायनल 91 म्हणले.
80ची मागणी झालेली आहे मित्रांनो यांची. फायनल 91 सांगता येते, तर पण त्याच्यात कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता जोडी चांगल्या क्वालिटीची जोडी मित्रांनो ही. पाठीमागून बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा.
95 79 70 75 8.
95 79 70 75 78.
घरून बी माल देऊ शकतो आपण गॅरंटी.
घरी येऊन पण माल देऊ शकते मित्रांनो गॅरंटीवर.
ओळख असली पाहिजे आपली. 2 दिवसाची आपले मान्याचे चेक.
फक्त ओळख सांगायची आणि जोडी घेऊन जायची मित्रांनो, चेक करून बघायचे. कुठलचे पाहुणे दावण?
गेवराई.
गेवराई बाजार. गेवराई बाजारची व्यापाऱ्याची दावण आहे मित्रांनो, खूप मोठी दावण आहे. किती आणले होते आज?
10.
10. विकले किती मग?
4.
4 विकले का? 6 राहिले हे आपले का लालपासून इकडं? हे हळीचे, हळीचे नाही कसे दातात हे हळीचे? दोन्ही पण सगळे दोन दोन दातची दावण आहे का?
सगळे दोन दोन झाले.
सगळे दोन दोन दात वासरे मित्रांनो, बघू शकता. जबरदस्त क्वालिटीचे गोरे मित्रांनो यांच्या दावणीला. गेवराईचे व्यापारी मित्रांनो हे. कामाला चालेल का हो पूर्ण हे?
पूर्ण कामाला चालू आहे का म्हटलं ते?
पूर्ण कामात आली.
हो का? पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो त्यांची. किंमत काय सांगता त्यांची?
ते 1.5 लाख.
1.5 लाख. मागणी झाली का त्यांची? कितीची मागणी झाली?
21 लाख.
21. फायनल किती सांगताय मग?
41 फायनल.
41. 41 फायनल सांगताय मित्रांनो त्यांची. सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
चांगला चांगला का मोठं जरासं.
बर, बघू शकता मित्रांनो, समोरील बैलजोडी गावरान बैलजोडी आहे. कुठालचे हो? वाकी. कुठं आली वाकी?
ही दळगाव आले भाऊ.
देऊळगाव माई. कसे दादात? दादात कसे बैल?
यो चार आहे, सहा आहे.
4-6. एक 4 दात एक 6 दात जोडी मित्रांनो ही बघू शकता. गावरान जातीची जोडी बघू शकता. 4 दात 6 दात बैलजोडी. कामाला पूर्ण चालू आहे का? पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो, बघू शकता. किंमत किती सांगता यांची?
याची 1.5.
1.5. मागणी झाली का?
मागणी झाली ना.
कितीची मागणी झाली?
मागणी 75-80 घेऊन राहिली.
75-80ची मागणी झालेली आहे मित्रांनो यांची, बघू शकता. फायनल किती सांगता मग?
फायनल 90ला देऊ.
90. फायनल 90,000 सांगताय, तरी पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा एकदा.
9545 657661.
9545657661. खूप गरम बैल आहे मित्रांनो हे, बघू शकता. हे आपला आहे का?
हा.
कुठलचे आहे?
नांजा.
नांजा आहे भोकरदन जवळचा. मोरे आहे का?
चोर मारे.
सोरमारे. एकटाच आहे का? कसा आहे दाता?
दोन दात.
दोनदात आहे का? दोनदात गोरा आहे मित्रांनो, गावरान. शिंगा गिंग फोडलेले आहे त्याचे, बघू शकता. एकदम गिट. हाणलेलं आहे का कशाला?
नाही, तांगेला आणले.
फक्त तांग्याला. तांग्याला हाणलेला गोरा आहे मित्रांनो हा, दोनदात बघू शकता. किंमत काय सांगता याची?
32.
32,000. मागणी झाली याची?
हा.
कितीला मागणी झाली?
26-27 लोक मागू राहिले.
26-27ची मागणी झालेली आहे मित्रांनो. फायनल किती सांगता मग?
देऊन टाकू 29चा.
29. 29,000 फायनल सांगता मित्रांनो. सौद्यात बसल्यावर थोडेफार कमी जास्त होऊन जाईल त्याच्यात पण. मोबाईल नंबर सांगा एकदा.
9834.
9834 95
95. 2006. 6.
2006. यांचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो. आपली कुठलची जोडी भैया?
रामपूर फाटक देवगम.
देऊळगाव. कशी दादा जोडी?
पाहुण्याची.
पाहुण्याची आहे का? बर.
किंमत किती सांगितली मग पाहुण्यानं?
एकाचे 45.
45 एकाचे?
ते सहा जाती.
हो का?
ते आलं पाहुणे, ते पाहुण्याला माहिती पण दिले.
कोणते बाबा का काय हेड ये
हे आले. ते माणसं.
पाहुणे दर रविवारी चेंज करून आणते माणूस.
हो ना.
हे तीन एक का आज आपले?
तीन आहे ना.
हो का? हे जोडीच काय सांगता मग?
अहो, या जोडीचे 85.
85?
हा.
85,000 सांगता मित्रांनो जोडीची. दातात कसे दोन्ही?
6 सिलेंडर.
हो का? कामाला चालू असेल ना पूर्ण?
सगळ्या लगे पूर्ण गॅरंटी.
इंस्टाग्रामवर टाकणार आहे का?
यूट्यूबला.
पूर्ण गॅरंटी.
किंमत किती सांगता म्हणलं?
85.
85. मागणी झाली का?
हो.
कितीच मागणी झाली?
62.
62.
62.
फायनल किती म्हणता?
फायनल काय, 70 72.
70-72 सांगता मित्रांनो फायनल. सौद्यात बसल्यावर त्यात पण कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. हा एकटा याची काय सांगता?
त्याची 35 आणले, 6 दात.
सहा दात आहे का? 35,000 किंमत सांगता याची.
सगळ्या कामाला चालू.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो याची, बघू शकता. सौद्यात बसल्यावर याची पण थोडीफार कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा एकदा.
82 08 03 89 57.
82 08 03 89 57.